हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही ठीक असाल आणि आम्ही पण ठीक आहे. तर हा आमचा विहान आंघोळ नाहीये करा, पाणी गरम झालंय, आंघोळ नाही करायची. उठले उठले टीव्ही बघायचा आहे, टीव्ही लावायला सांगितलं आहे. 10:30 वाजून गेलेले आहेत. बघा
मला नको आंघोळ करायला.
कसा लोळतोय बघा.
मला नको आंघोळ करायला.
मला नाही
नको मला आंघोळ करायला.
बघितलं कसा बोलतोय. जेवायला पण नको ना मग विहान? विहान जेवण पण नको ना तुला? नको ना? नको. आंघोळ नको तर जेवण नको है ना?
नको मला जेवण.
हा मग चिक्कू पण देणार नाही तुला मी. आ
ए मला ते चिक्कू
असं असं मारायला पाहिजे.
चिक्कू दे.
गावावरून येताना चिक्कू आणलेले आहेत शेतातले. एकच झाड आहे पण एवढे चिक्कू लागलेत ना त्याला, गावी एवढं कोण खात नाही. आम्ही घेऊन आलोय. रोज ते त्याचा वेड लागलाय त्या चिक्कूचा, त्याला कच्चे पण आणतोय आणि दे खायला. विहान आवडतात तुला चिक्कू खूप?
हं?
आवडतो तुला चिक्कू?
खूप आवडतं.
खूप आवडतो.
अरे
मग आंघोळ करूया ना बाळा, मग खायचं आपण.
नको मला आंघोळ करायला.
मम्मा देते की तुला मग.
नको आंघोळ करायला, मला हे बघू दे.
बघा रोज असे नखरे असतात. हे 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 वादळ जोपर्यंत झोपलेलं आहे तोपर्यंत शांतता असते, आणि जेव्हा हे वादळ उठतं ना त्या वादळात मी दिवसभर घावलेली असते. मला माझी सुटका नाही होत तो संध्याकाळी झोपेपर्यंत. है ना विहान? चल विहान आंघोळ करूया बाबा.
हं? नको.
काय आजकालच्या मुलांना क्रेज आहे कार्टूनचं काय माहित बाबा. पण आमच्या विहानला आम्ही मोबाईल देत नाही बाबा हातात, आम्ही असं टीव्ही लावून देतो. हो ना विहान? गुड बॉय आहे ना तू?
बघा लक्ष आहे का त्याचं. चला फ्रेंड्स, आज एवढाच ब्लॉग होता. असा ह्याला धुवून काढते आता चांगला.
नको मला धुवून काढू. अरे धुवून नको काढी.
साबणाने साबणाने धुवून काढू विहानला.
घाबरली म्हणलाय तू.
चला, बाय बाय फ्रेंड्स.